नमस्कार, PMG educational चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मॉड्यूल क्रमांक 6 यातील गतिविधी 1 आणि 3 आणि शेवटची प्रश्नोत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तसेच निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर या PMG educational चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला एकाच चॅनलवर उपलब्ध होतील. चला तर आज आपण मॉड्यूल क्रमांक 6 त्याची पहिली गतिविधी सोडवूया, त्यानंतर तिसरी गतिविधी आणि नंतर प्रश्नोत्तरी आपण आता आपण निष्ठा प्रशिक्षणांतर्गत मॉड्यूल क्रमांक 6 त्यातील पहिली गतिविधी पाहूया. सही गलत चुने. फोटोग्राफी, कठपुतली बनाना, मुखौटा बनाना प्रदर्शन कला के उदाहरण है, गलत. विजुअल आर्ट में drawing, painting, clay modelling, paper craft आदि शामिल है, सही. कला समेकित शिक्षा सक्षमता आधारित शिक्षण को बढ़ावा देती है, गलत. कला समेकित शिक्षा एक विषय है, गलत. तर इथे पहा, अशा प्रकारे आपले चारही उत्तरे इथे बरोबर आलेली आहे. आता आपण निष्ठा प्रशिक्षणांतर्गत मॉड्यूल 6 मधील गतिविधि 3 ही सोडवूया. सही विकल्प चुने. बारिश की आवाज़ उत्पन्न करने की गतिविधि इंद्रियों के माध्यम से सीखना है, क्या आप इस कथन से सहमत हैं? सही. उंगलियों की से ताली बजाने और चारों ओर बारिश को महसूस करने के साथ बारिश की आवाज़ बनाना एक अनुभवकारक सीख है, सही. गलियों की से ताली बजाने के साथ बारिश की आवाज़ बनाना मुख्य रूप से एक मनोज्ञानात्मक गतिविधि है. तर इथे पहा, आपले 3 क्वेश्चन होते, तिन्हीच्या तिन्ही इथे क्वेश्चन आपले बरोबर आलेले आहे. आता आपण मॉड्यूल क्रमांक 6 मधील शेवटची प्रश्नावली पाहूया. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कला समेकित गतिविधियां इनमें से किस सिद्धांत पर आधारित है? तर आपल्यासमोर हे 4 पर्याय आहे. तर त्या 4 पर्यायांपैकी अनुभव आधारित अधिगमन हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. आता इथे बरोबरची खूण लगेच येते आपला प्रश्न झाल्यानंतर, आधीच्या यामध्ये तसं दिसत नव्हतं. पुढचा प्रश्न आहे, कला समेकित शिक्षा के माध्यम से शिक्षक क्या विकसित कर सकेंगे? आपल्यासमोर हे 4 पर्याय आहेत आणि त्या 4 पर्यायांपैकी क अनुभलाभ के लिए गतिविधियां हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. परत लगेच आपल्यासमोर आपल्या स्क्रीनवर आपलं उत्तर चुकलंय की बरोबर आहे आपल्याला लगेच तिथं प्ले होताना दिसतंय. पुढे नेक्स्ट करूया. कला रूपों के एकीकरण के माध्यम से शिक्षकों द्वारा मूल्यांकन नहीं किया जा सकता. तर आपल्यापैकी आपल्यासमोर हे 4 पर्याय आहे. तर या 4 पर्यायांपैकी आपण गलत ह्यावर क्लिक करूया.
पहा, आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. नेक्स्टवर क्लिक करूया. निम्नलिखित में से कौन सी कला प्रदर्शन कला नहीं है? तर आपल्यासमोर हे सगळे पर्याय आहेत, तर त्यातलं चित्रकला हा पर्याय आपण क्लिक केल्यानंतर पहा आपला पर्याय बरोबर आलेला आहे उत्तर. त्याच्यानंतर पुढचं प्रश्न आपल्यासमोर आहे, विशेष जरूरतें वाले बच्चे CWSN को निम्न में से किसके माध्यम से आनंददायी अधिगमन में लगाया जा सकता है? तर आपल्यासमोर हे चार पर्याय आहे, तर या चार पर्यायांपैकी कला समेकित शिक्षा या पर्यायावर आपण क्लिक करूया. पहा, आपलं उत्तर इथे बरोबर आलेलं आहे. नेक्स्ट करूया. कला समेकित शिक्षा की गतिविधियों का वीडियो देखने के बाद कौन सी ध्वनि उंगलियों से बनाई जा सकती है? बारिश की ध्वनि आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, तर यावर आपण क्लिक करूया. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. नेक्स्ट करूया. कला समेकित शिक्षा में कला को किस संदर्भ में लिया गया है? आपल्यासमोर ह्या चार पर्याय आहे, तर त्या चार पर्यायांपैकी शिक्षणशास्त्र का टूल हे याचं अचूक उत्तर आहे, त्यावर आपण क्लिक करूया. पहा, आपलं उत्तर इथे बरोबर आलेलं आहे. पुढे प्रश्न आहे, समेकित शिक्षा निम्नलिखित में से किन क्षेत्रों के विकास में सहाय्यक होती है? तर आपल्यासमोर हे चार पर्याय आहे, तर त्या चार पर्यायांपैकी आपण याचं अचूक उत्तर देणार आहोत. भावनात्मक, याचं इथं भावनात्मक क्षेत्र, मनोज्ञानात्मक क्षेत्र, संज्ञात्मक क्षेत्र, सभी, यावर आपण सभीवर क्लिक करूया आणि इथे पहा आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, समेकित का अर्थ क्या है? तर आपल्यासमोर जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायांपैकी विभिन्न पाठ्यक्रम क्षेत्रों के शिक्षण के साथ कला का संयोजन हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गणित की विभिन्न अवधारणाएं विज्ञान, सामाजिक अध्ययन और भाषा को समेकित अधिगमन के जरिए प्रभावकारी ढंग से पढ़ाया जा सकता है. तर याचं आपल्यासमोर अचूक उत्तर आहे सही, हे आपण अचूक उत्तर लिहूया आणि पहा आपलं उत्तर बरोबर आहे. नेक्स्टवर आपण क्लिक करूया. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता इथे तर याच्यामध्ये आपल्याला मॉड्यूलमध्ये आपलं प्रश्न, आपलं उत्तर चुकलंय की काय हे आपल्याला लगेच कळलेलं आहे. इथे अशा प्रकारे आपल्याला 10 पैकी 10 प्रश्न आपले बरोबर आलेले आहे. तर आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये गतिविधी 7 यामध्ये आपण लवकरच भेटणार आहोत, त्यातली प्रश्न उत्तरही सोडवणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या PMG educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.